History of the Marathasच्या पुढील भागात सर्व इतिहासप्रेमींचं मनापासून स्वागत आहे. शहाजी राजे म्हटलं ना की काही लोकांच्या डोळ्यासमोर आदिलशाहीचा एक इमानी चाकर उभा राहतो, पण ज्यांनी ससंदर्भ इतिहास वाचलाय अशा लोकांना शहाजी राजे म्हटलं की शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याची पार्श्वभूमी तयार करणारा एक दूरदृष्टी आणि प्रभावी नेता डोळ्यासमोर येतो. शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्य उभं करण्यासाठी प्रोत्साहन, पाठिंबा, संस्कार आणि ऊर्जा देणाऱ्या जिजाऊ आऊसाहेब जितक्या महत्वाच्या आहेत ना, तितकेच हिंदवी स्वराज्याचं फाउंडेशन उभं करून देणारे शहाजी राजे सुद्धा महत्वाचेच आहेत. स्वतःच्या आयुष्यात हिंदवी स्वराज्य उभं करण्याचा प्रयत्न शहाजी राजांनी केला आणि तो प्रयत्न फसला असला तरी सुद्धा शहाजी राजांच्या अंगी एक मुत्सद्दी राजकारणी, शूर सेनापती, योग्य कॅल्क्युलेशन करून रिस्क घेणारा नेता, संस्कृत पंडित, विद्वानांच्या आणि कलाकारांच्या कलागुणांना वाव देण्याचा चोखंदळपणा, तसंच पुन्हा पुन्हा अपयश येऊनही हरून न जाता पुन्हा तेवढ्याच धडाडीने काम करायचं, असे कित्येक गुण शहाजीराजांच्या अंगी होते. याशिवाय एका लढवय्या सेनानीकडे जे व्यावहारिक चातुर्य लागतं ना, ज्याला आपण प्रॅक्टिकल इंटेलिजन्स म्हणतो, हा गुण सुद्धा शहाजीराजांकडे होता. याची एक अपरिचित गोष्ट आहे. 1633ला शहाजीराजांनी मूर्तिजा नावाच्या निजामशहाच्या शेवटच्या वंशजाला मांडीवर बसवून निजामशाहीचे सगळे दोर आपल्या हातात घेतले. स्वतः मुख्य वजीर बनून शहाजीराजे शहाजहानला अर्थातच मुघलांना चॅलेंज करायला लागले. यावेळेला आदिलशहाने या निजामशाहीला आपलं समर्थन आहे हे दाखवण्यासाठी आपला एक सरदार अर्थात मुरारपंत जगदेव यांना या निजामशहाच्या राजाभिषेकाच्या कार्यक्रमासाठी पाठवलं. हा कार्यक्रम आटपून मुरारपंत ज्याला नागरगावला पोहोचले ना, त्यावेळेला सूर्यग्रहण होतं. अर्थातच सूर्यग्रहणाच्या वेळेला मुरारपंतांनी दानधर्मादी विधी करण्याचा संकल्प सोडला. सुवर्ण तुला अर्थातच स्वतःच्या वजना इतकं सोनं दान करणं, गजतुला, अश्वदान, निरनिराळे यज्ञ असं बरंच काही करण्याचा संकल्प मुरार जगदेवांनी सोडला. या कार्यक्रमाला खुद्द शहाजी राजे सुद्धा उपस्थित होते. बाकी सगळा दानविधी अगदी निर्विघ्नपणे पार पडला आणि गजतुला करायची अर्थातच हत्तीच्या वजना इतकं द्रव्य दान करण्याची ज्यावेळेला वेळ आली ना, त्यावेळेला मुरार पंतांच्या समोर एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं. उत्साहाच्या भरात मुरार जगदेवांनी गजतुला करण्याचा संकल्प तर सोडला, पण हत्तीचं वजन मोजू शकेल असा तराजू कुठून आणायचा, कसं करायचं हत्तीचं वजन? मुरार जगदेवांबरोबर जेवढे त्यांचे सरदार होते त्या सगळ्यांच्या कपाळावरती प्रश्नचिन्ह उभं राहिलं. आणि यावेळेला मुरार जगदेवांना त्यांचे परममित्र शहाजी राजांची आठवण झाली.
शहाजी राजांच्या बुद्धी चातुर्यावरती मुरारपंतांचा अगदी विश्वास होता. मुरार जगदेवांची ही समस्या घेऊन एक हुजऱ्या शहाजी राजांकडे आला. शहाजी राजे यावेळेला भीमा इंद्रायणीच्या संगमावरती उभं राहून निसर्ग सौंदर्य न्याहाळत होते. शहाजी राजांनी एक दोन क्षण विचार केला, स्वतःशीच हसले आणि हुजऱ्याला म्हणाले की मुरारपंतांना म्हणाव हत्ती घेऊन इथेच संगमावर या. शहाजी राजांच्या डोक्यात काय कल्पना आहे हे काही मुरार जगदेवांना कळलं नाही, पण त्यांचा शहाजी राजांवर विश्वास होता. मुरार जगदेव ज्यावेळेला संगमावर पोहोचले त्यावेळेला त्यांना दिसलं की शहाजी राजांनी आधीच एक नाव अर्थात बोट मागवून ठेवली होती. शहाजी राजे मुरार जगदेवांना म्हणाले की तो हत्ती आहे ना, तो या बोटीवर चढवा. हत्ती जसा बोटीवर चढला तशी बोट पाण्यामध्ये अजून अजून खोल गेली. बोटीवरती पाण्याची पातळी जिथपर्यंत आली तिथे शहाजी राजांनी एक खूण केली. यानंतर त्या हत्तीला बोटीमधनं खाली उतरवून हसत मुखाने शहाजीराजे मुरार जगदेवांना म्हणाले, पंत, आता या खुणेपर्यंत नाव पुन्हा पाण्यात बुडेल एवढं द्रव्य घाला की झाली तुमची गजतुला. मुरार पंत खुश होऊन आणि आश्चर्याने शहाजीराजांकडे पाहतच राहिले. अशा प्रकारे आपल्या व्यावहारिक चातुर्याची चुणूक दाखवत शहाजी राजांनी मुरार जगदेवांची गजतुला यशस्वीपणे करून देऊन त्यांचा सर्व दानधर्मादी विधी अगदी यशस्वीपणे पार पाडला. खुद्द शहाजी राजांनी स्वतःची सुवर्ण आणि रौप्य तुला सुद्धा करून घेतली. शके 1555 श्रीमुख नाम संवत्सरे भाद्रपद वद्य अमावास्येला हा दानाचा विधी अर्थातच 23 सप्टेंबर 1633ला हा दानधर्मादी विधी पार पडला. या दानधर्माच्या विधीमुळे नागर गावाचं नाव बदलून त्याला तुळापूर असं नाव पडलं. अशी ही शहाजी राजांचं व्यावहारिक चातुर्य आणि प्रसंगावधान दाखवून देणारी गोष्ट तुम्हाला नक्कीच आवडली असेल. पुन्हा लवकरच अशाच मराठ्यांच्या इतिहासातल्या काही इंटरेस्टिंग गोष्टी घेऊन आम्ही लवकरच येऊ. तोपर्यंत धन्यवाद.